पुणे मुंबईसारखा आईस्क्रीमचा थंडावा आता कोरेगावातही मिळणार. डॉक्टर सौप्रियाताई महेश शिंदे यांच्या हस्ते युनिक सॉफ्टी अँड ice cream पार्लरचा शानदार उद्घाटन सोहळा. कोरेगाव शहरातील युवा उद्योजक योगेश नलावडे यांनी नव्याने सुरू केलेल्या कोरेगाव रहिमतपूर रोडवरील फडके प्लाझा या बिल्डिंगमधील युनिक सॉफ्टी अँड ice cream पार्लरचा शानदार उद्घाटन सोहळा श्रीरामनवमी दिवशी, अर्थात रविवार दिनांक 6 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजता डॉक्टर सौ प्रियाताई महेश शिंदे यांच्या हस्ते व कोरेगाव नगरीचे प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे, विद्यमान नगराध्यक्षा सौ दीपाली महेश बर्गे, कार्यक्षम नगरसेविका सौ शीतलताई संतोष बर्गे, कार्यक्षम नगरसेविका सौ वनमालाताई प्रदीप बर्गे व सोनेरी ग्रुपचे अध्यक्ष संतोषजी नलवडे व योगेश नलवडे व त्यांच्या कुटुंबियांच्या उपस्थितीत पार पडला. कोरेगाव शहरात प्रथमतःच पुणे शहरातील नामांकित लाडा कुल्फीचे अधिकृत विक्रेते, त्याचबरोबर सॉफ्टी, कोरियन कोल्ड कॉफी, मस्तानी तसेच विविध कंपन्यांचे आईस्क्रीम मिळण्याचे विश्वासपूर्ण एकमेव ठिकाण युनिक सॉफ्टी अँड ice cream parlour याचा उद्घाटन सोहळा पार पडला. उद्घाटन प्रसंगी डॉक्टर सौ प्रियाताई महेश शिंदे म्हणाल्या की, कोरेगावातील नागरिकांची गरज ओळखून योगेश नलावडे यांनी आईस्क्रीम पार्लर व विविध आईस्क्रीमचे पदार्थ ठेवून कोरेगावकरांसाठी एक चांगली पर्वणी उभी केली आहे. त्याचबरोबर शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसोबत नागरिकांच्याही पसंतीचे युनिक सॉफ्टी अँड ice cream parlour निश्चित उतरेल, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. रात्री उशिरा कोरेगाव नगरीचे उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे, मार्केट कमिटीचे माजी संचालक उदयभाऊ बर्गे, विविध संस्थांचे पदाधिकारी, नागरिक यांनी युनिक सॉफ्टी अँड ice cream पार्लरला भेट देऊन योगेश नलावडे यांना शुभेच्छा दिल्या. तरी जास्तीत जास्त ग्राहकांनी युनिक सॉफ्टी अँड ice cream पार्लरला भेट देऊन सेवा करण्याची संधी द्यावी, असे नम्र विनंती योगेश नलावडे यांनी यावेळी केली.
आणि इंटरनॅशनल लेवलवर पण ते गेले, इंटरनॅशनल लेवलवर.
त्याच्या दुधाची काय गॅरंटी?
पूर्णपणे गॅरंटी, पूर्ण सगळे नेट.
तुम्हीच स्वतःच काय कोरेगाव करा.